फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज संडे आहे, तर तुम्हाला वाटत असेल मी बाहेर गेलते का? हो, मी बाहेर गेलते आणि मी बाहेरनं काय खरेदी केली मी तुम्हाला दाखवते. मी शॉर्ट व्हिडिओ पण त्याचा बनवलाय. तर चला बघूया काय आणले काय नाही ते. तर ही चटई आणलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी घरात अंथरून ठेवलेली आहे चटई, हो का. आणि टिबलची आहे, बघू शकता तुम्ही. डबलची पण नाही आहे, टिबलची आहे. का तर आम्ही असं ना इथून तिथून सगळीजण झोपतो, त्याच्यामुळं अशी मोठी चटई लागते. आमच्याकडे छोटी पण चटई आहे, पण म्हणलं मोठी आणावी. बघू शकता. आणि मला ही डिझाईन खूप आवडली, का तर लाल आणि पोपटी कलरच्या भरपूर झालत्या, म्हणजे वेगळ्या वेगळ्या कलरच्या. ह्याच्यात पण पोपटी कलर आहे, पण ह्याच्यात जरा निळा मिक्स कलर आहे. आणि ही डिझाईन मला खूप आवडली, तर आज मी ही खरेदी केलेली आहे, बघू शकता. तर ही चटई फक्त टिबलची आहे, दोनशे रुपयाला. एकदम सुंदर आहे. मी इकडून फिरून दाखवते. हो का. अशी मी अंथरून बघितली की केवढी आहे केवढी नाही ती. हो का, सुंदर आहे चटई, मला आवडली खूप. तर सिंगल होती आमच्याकडे चटई, डबलची पण होती, पण ती डबलची खराब झाली. तुम्हाला मी दाखवते, हो का. याची अवस्था अशी झाली डबलच्या चटईची. तर दुसरी एक सिंगलची आहे, तर ती खूप म्हणजे भारी आहे, त्याचं एकदम मटेरियल. ती सिंगलची चटई काय आम्हाला चौघांना पुरत नाही, त्याच्यामुळे आम्हाला टिबलची आणावी लागली. तर म्हणून ही टिबलची चटई आणली. आणि फक्त दोनशे रुपयाची चटई आहे ती, दोनशे दहा रुपयाची चटई आहे, जास्त महाग नाही. आणि दुसरं काय आणलंय मी तुम्हाला दाखवते. आम्ही जास्त खरेदी करत नाही, हो का. बोरं आणलेली आहेत. तर थंडीच्या दिवसात बोरं खूप छान वाटतात खायला. गेल्या वेळेला मी छोटी बोरं आणली होती, आता मोठी आणलेली आहेत, बघू शकता तुम्ही. तर मी गावाकडे राहते ना, तर आम्ही कधी विकत नव्हतो बोरं आणत, आम्ही तोडूनच आणायचो. आमच्या रानाकडे भरपूर बोरं होती, आता नाहीत, आता झाडं तोडून टाकलेली आहेत. तर पहिली भरपूर होती, तर माझा भाऊ मी आणायला जायचो चिंचा बोरं. आता ह्या दिवसात चिंचा बोरं खूप येतात. आणि मी शाळेत नेऊन माझ्या मैत्रिणीला पण द्यायची. आमच्या घरी तर आंबट चिंचेचं एवढं मोठं झाड आहे ना, म्हणजे मी होते तेव्हा पण, मी लहान होते तेव्हा पण होतं, पण तेव्हा काय त्याला चिंचा आल्या नव्हत्या. आता खूप चिंचा आलेल्या आहेत. तर माझे वडील काय करतात, ते चिंचा काय करतात, झाडून विकतात. चांगल्या पोती दोन पोती चिंचा होतात. तर घरी काय आम्ही जास्त ठेवत नाही, थोडेसेच ठेवतो, का तर पोरं आजारी पडतात म्हणून लेकरं. हो का, बोरं बघा किती छान आहेत, चांगली लागते ती, मस्त लागते ती.
तर म्हणलं घेऊन बघू द्या, पण तोडून खाण्याची मज्जा जरा वेगळीच असते. आणि बारकी बोर ही कशी मोठी बोर आहे ती, राय बोर आहे ती आहे ना, छोटी बोरं छान लागतात. मी गेल्या वेळेला विकत आणली होती चाळीस रुपयाला पावशेर. आता हे कितीची आहे ती? पन्नास रुपयाची आहेत अर्धा किलो. तर मुलांना आवडतात म्हणून मी आणलं होते, बघू शकता तुम्ही. तर म्हणलं एक व्हिडिओ बनवावा. मी आज काय संडेचा व्हिडिओ नव्हता बनवला आणि आता काय मला वेळ भेटतच नाही व्हिडिओ बनवायला. मी खूप प्रयत्न करते व्हिडिओ बनवण्यासाठी, पण वेळच भेटत नाही. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा. घरात आज कशी सगळीच घरी आहेत, रोज कशी मी एकटीच असती. पाच चार पाचच्या दरम्यान सगळी घरी येतात, परत सहा वाजता बाहेर बी जातात. मी एकटीच घरी असते आणि कसं कम्फर्टेबल वाटत नाही मला सगळी म्हणजे नाही का घरी असल्या व्हिडिओ बनवायला. मी एकटी असले की भारी वाटतं. आता प्रत्येकाला काय वाटतं की नाही का घरातली माणसं असली की दाखवावी, पण ती येतच नाही ती व्हिडिओमध्ये, तर काय करायचं, मी एकटीच असती. तर घरात पसारा अजून पडलेला आहे, मी बाहेर गेलती जरा थोडं म्हणलं फिरून यावं, का तर रोज घरीच असते मी. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा. Bye friends.